नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे इंदुकोटी तेज करुण स्तोत्रातील तिसरा श्लोक आज प्रसारित होत आहे. चित्तजादिवर्गषट्कमत्तवारणांकुशं तत्त्वसारशोभितात्मदत्तश्रियावल्लभम् उत्तमावतारभूतकर्तृभक्तवत्सलं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम. चित्त जादी वर्ग षट, षट म्हणजे सहा. मनापासून सहा विकार उत्पन्न होतात. कुठले कुठले? काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. हे जे षड्रिपू आहेत, हे षड्रिपू कसे आहेत? उन्मत्त हत्तीसारखे आहेत. मत्त वारण, वारणांकुशम, वारण म्हणजे हत्ती, हत्तीसारखे आहेत. तर त्यांच्यावर अंकुश ठेवणारा हा श्री गुरु आहे. ताब्यात ठेवणारा अंकुश कोणाकडे आहे? श्री गुरूंकडे आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. एखादी वस्तू आपल्याला मिळावी मिळावी सतत इच्छा असणं, हा झाला काम. एखादी वस्तू नाही मिळाली तर आपल्याला राग येतो, तो झाला क्रोध. आणि एखादी वस्तू आपल्याला मिळाली तर आपण त्याच वस्तूत रममाण होतो, तो होतो मोह. ती वस्तू, त्या वस्तूतून आपण बाहेर पडत नाही. आणि लोभ म्हणजे सुद्धा त्या वस्तूची लालसा उत्पन्न होते, तो लोभ. मद म्हणजे ही वस्तू माझ्याकडे आहे याचा अहंभाव असणं हा मद. आणि एखादी वस्तू दुसऱ्याकडे आहे पण माझ्याकडे का नाही म्हणून जो मनात विचार निर्माण होतो त्याला म्हणतात मत्सर. तर ह्या सर्व हत्तींना ताब्यात ठेवणारा तो अंकुश आहे. तत्वसार शोभितात्म दत्त. तत्वसार म्हणजे काय? तर काही महावाक्य आहेत आपल्या उपनिषदांमध्ये. तत्वमसी, तू तोच आहेस. तत्वमसी, तू तोच आहेस. अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. प्रजानाम ब्रह्म, अयम आत्मा ब्रह्म सोहम. म्हणजे ही जी महावाक्य आहेत त्या महावाक्यांचा बोध हा श्रीगुरु करून देतो. जग स्थळी स्थळी काष्ठी पाषाणी मीच आहे, तो आणि मी एकच आहे. आपल्या शरीरामध्ये सद्गुरु तत्व आहे आणि त्याचा विचार करण्यासाठी आपल्याला आत पाहणं गरजेचं आहे. तो सर्व व्यापक आहे. श्रियावल्लभम पुन्हा इथे उल्लेख केलेला आहे. लक्ष्मीचा वल्लभ आवडता आहे, लक्ष्मीचा पती आहे. उत्तम अवतार, त्याने उत्तम असा अवतार धारण केलेला आहे. भूतकर्तृ भक्तवत्सलम. भूत म्हणजे पंचमहाभूतांचा तो कर्ता आहे. भूतकर्तृ, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या सर्व संपूर्ण सृष्टी ही पंचमहाभूतांनी बनली असल्यामुळे तो पंचमहाभूतांचा कर्ता आहे. आणि भक्तवत्सल आहे, भक्तांना अतिशय प्रिय आहे.
अशा ह्या श्रीमन नृसिंह सरस्वतींना मी वंदन करतो. वंदयामी नारसिंह सरस्वतीश पाहि माम. हे गुरुदेवा, आपण माझं रक्षण करा. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.